नमस्कार प्रेक्षकांनो, पाहुयात पुढील भाग. हॉस्पिटलचं काम उरकून पूजा आणि सनी बाहेर निघून जातात. पुढे सनी त्यांच्या मीटिंगला जातो. इकडे पूजा प्रणालीसोबत घरी गप्पा मारत होती. घरी सगळं व्यवस्थित आहे ना? प्रणाली, हो गं. पूजा, तुमचं काय चाललंय? जिजू काय म्हणतायत? प्रणाली, आमचा मस्त आणि तुझे जिजू त्याहून भारी. पूजा लाजत हसत, अरे वा छानच की. मग कुठेपर्यंत आलं तुमचं? प्रणाली, आता सुरुवात आहे, हळूहळू पुढे जातोय. पूजा, तुला करमतं का गं जिजू नसल्यावर? प्रणाली, आता पहिल्यांदा आम्ही लांब राहतोय, पण ते सोबत असले ना छान वाटतं. आज सोडून जात होते तरी खूप वाईट वाटत होतं. पूजा, वाटणार, नवीन प्रेम. प्रणाली, गप गं, तुझं सांग काय चाललंय? पूजा, अगं तुला सांगायचं राहिलं, काल ना मला एकाचा खूप राग आला. प्रणाली, झालं काय ते तरी सांग. पूजा, अगं मी आणि आजी सकाळी पांडुरंगाच्या आरतीला गेलेलो तेव्हा आजी दर्शन घेऊन बाहेर गेली आणि मी गाभाऱ्यात राहिले. आरतीचा टाईम म्हणून आम्हाला तिथेच थांबवलं. तर माझ्या मागे एक मुलगा होता. आरती झाल्यावर त्या भटजीने मला आणि त्याला नवरा बायको समजून आशीर्वाद दिला सदा सौभाग्यवतीचा. तो मुलगा बोलणार तरी तो भटजी ओरडला, बोलू नका म्हणून. तो बावळट मख्खपणे बघतच होता. प्रणाली पूजा हसायला लागली. भारी आहे, काय भारी आहे. आजीने ऐकलं नाही बरं, नाहीतरी गोंधळ घातला असता. प्रणाली, बरं तो मुलगा कसा होता? पूजा, मी एवढं निरखून बघितलं नाही, पण त्यांच्या कपड्यावरून तरी तो एखादा पुढारी वाटत होता. पांढरा कुर्ता घातला होता आणि त्याच्या हातात एक थंबरिंग होती. प्रणाली, एवढं बघितलं पण चेहरा बघितला नाही? पूजा, गप गं, जाऊ दे. आपण फिरायला कुठे जायचं? प्रणाली, आज घरीच थांबू. पूजा, संध्याकाळी 8ला? सनी नुकताच हॉटेलमध्ये फ्रेश होऊन आलेला असतो. फोन वाजतो. पिंकीचा फोन म्हणून लगेच उचलतो तर जीजू मला वाचवा, प्लीज मला वाचवा. पिंकी, तू कुठेस? काय झालं? नीट सांग. काय झालं? तुम्ही का भांडताय? सॉरी जीजू, पण ते माझ्याकडून डॉक्युमेंट फाईल हरवली म्हणून माझ्यामागे झाडू घेऊन लागली ती पूजा. पिंकी, पिंके भिकारे दार उघड, आज मी तुझा जीवच घेईन. माझ्या एवढ्या दिवसाची मेहनत तू हरवली बोलतेस? पूजा ओरडत होती. प्लीज जीजू, तुम्ही फोन करा, शांत होईल. तोपर्यंत मी अजून एकदा सगळीकडे शोधते, प्लीज. पिंकी, ओके ओके, मी फोन करतो. सनी हसतच असतो. मनातच काय पोरगी आहे, आज तरी सोडून आलो तरी गोंधळ घातला. आणि फोन लावतो. पूजा फोन वाजतो तसं तुला मी नंतर बघून घेते. दाराबाहेर उभं राहून पिंकीला वॉर्निंग देऊन फोन उचलतच बाहेर जाते. बोला. पूजा, काय झालं चिनू? सनी एकदम प्रेमाने, पिंकीने माझी डॉक्युमेंट फाईल हरवलीये. पूजा चिडून, अगं ते तर मी माझ्या वॉर्डरोबमध्ये बघितलं. सनी तिचा राग कमी करण्यासाठी, पिंकीने तुम्हाला फोन केला होता? रागातच. पूजा. सनी काय बोलावं म्हणून शांत बसतो. नंतर नाही एवढंच बोलतो. गप्प बसा, एवढी तिची बाजू घेऊ नका. ती फाईल मला वर माळ्यावर धुळीत भेटलीये.
ती निष्काळजी आहे आणि तुम्ही तिची बाजू घेता? पूजा चिडून, जाऊदे, बाय the way तू काय करतेय? सनी, तुम्ही तर गप्पच बसा. मला का सांगितलं नाही मुंबईला गेलाय? मी तुम्हाला फोन केला तर धडधडीत खोटं बोललात. पूजा आता चांगलीच चिडली होती. तुला कोणी सांगितलं? सनी, मी आईंना फोन केला होता. पूजा, बरं चिडू नकोस, जा जेवण कर आणि नंतर कॉल कर. सनी, हं, तुम्ही पण करा जेवण आणि काम करत बसू नका. पूजा, फोन लाव, मला झोपण्याआधी तुला बघायचं आहे. सनी. पूजा लाजते. ओके बाय. नंतर थोड्या वेळातच सनी आणि अंकुश भेटतात. दोघे जेवण करूनच येतात. सनी, तू चल मी आलोच माझ्या रूममध्ये जाऊन. अंकुश, बरं लवकर ये, मी ड्रिंक ऑर्डर करतो. सनी. सनी रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन ड्रिंक ऑर्डर करतो आणि पूजाला फोन लावतो. पूजा इकडे रूममध्ये झोपायची तयारी करत असते. हं, बोला, झालं जेवण? पूजा, हो, तुझं? सनी, हो, मी आईंना कॉल केला, तुम्ही केला का? पूजा, नाही गं, कंटाळा आलाय, उद्या करेन. सनी, बरं, घरी रिटर्न कधी जाणार? पूजा. सनी बोलणारच की रूमची बेल वाजते. बोलतच रूमचं दार उघडत, कोण आहे? पूजा, काय नाही, तू बोल. सनीला मिस करतेस की नाही? सनी, नाही, अजिबात नाही. पूजा तेवढ्यात, सन्या तुझ्यासाठी गिफ्ट, 1992ची रेड वाईन. अंकुश. सनी त्याला फोन बाजूला घेऊन शांत बस बोलतो. नंतर, हॅलो, अगं ते सनी, ऐकलं मी तुमची रेड वाईन. पूजा जरासं चिडूनच, अगं तो अंकुश घेऊन आलाय. सनी सावरत. तरी इकडे अंकुश हसत असतो. तू खरंच घाबरतो वहिनीला? बरं जास्त नका घेऊ आणि मला मिस करणार नाही माहितीये मला. पूजा, असं कसं, तुला तरी मी सगळ्यात जास्त मिस करतो. सनी गॅलरीत जाऊन, बरं लवकर झोपा, असंही मी त्रास द्यायला नाहीये. पूजा. सनी हसतो. तू नाही पण अंकुश आहे. तुझी कमी तो पूर्ण करेल. तो पूर्ण बेड लोळत असतो. सनी हसत. पूजा, म्हणजे तो तुमच्यासोबत झोपणार का? पूजा, हो. अगं आम्ही लहानपणीपासून एकत्र राहिलोय आणि लंडनला तरी एकाच फ्लॅटमध्ये, सो त्याच्या सगळ्या सवयी माहितीये. सनी, बरं जाऊन झोपा. पूजा. सनी, I love you बच्चा, I miss you. बोलतच रूममध्ये येतो. अंकुश फोन काढून बाजूला ठेवतो. बास ना, किती बायकोसोबत गप्पा, इथे इतक्या दिवसात मला भेटतोय तरी तुझं चालूच आहे. अंकुश तक्रार करत. इकडे पूजा फोन ठेवणार पण त्याचं ऐकून कळतं की सनीने फोन कट केला नाही. ती पण शांत बसून चला ऐकू तरी काय बोलतायत. गप रे, तुझं लग्न झालं की कळेल. सनी हसतच, हं, पण आधी तर लग्न म्हणजे नको म्हणायचं, आता तरी बायकोशिवाय करमत नाही. अंकुश, हां मग तुझ्यासारखा ब्रह्मचारी राहू का? सनी हसत, मिस करतो वहिनीला? अंकुश चिडवत. सनी हसतो, काहीच बोलत नाही. ऐक ना, तुला वहिनीमध्ये काय आवडतं? अंकुश, पूर्णच आवडते. तू असं का विचारतोयस? सनी, अरे व्यवस्थित सांग ना काय आवडतं काय नाही, मी पण सांगेन. अंकुश, स्वभाव छान आहे. म्हणजे तिच्यासोबत असलो की कामाचा काहीच विषय नसतो. So no stress. तिच्या गप्पा चालू असतात. कधी कधी बोर पण करते. तिचं बालिश बोलणं, ते पण गावठी टोनमध्ये. पण हुशार बरं का. अधूनमधून तिचं काहीतरी चालू असतं. फुल एंटरटेनमेंट पॅकेज. सांगत असतो. सनी हसत, तिच्याबद्दल म्हणजे तू वहिनीवर एखादा निबंध लिहू शकतोस. अंकुश हसत, हसून घे साल्या, तू जेव्हा प्रेमात पडशील तेव्हा मी आहे. सनी, बरं ते निशाचं कुठेपर्यंत आलंय? अंकुश, त्यासाठी तरी इकडे आलोय, लवकर काम होईल. सनी, बरं तू काहीतरी सांगणार होता. सनी. पूजा इकडे शांतपणे सगळं ऐकत होती पण तेवढ्यात फोन कट होतो. मनातच, लावू का फोन? नको, परत म्हणतील सगळं ऐकत बसली. जाऊदे म्हणून हसत झोपते. इकडे अंकुश, अरे परवा पंढरपूरला गेलो होतो. का? तिकडे का बरं? सनी आश्चर्यचकित होत, अरे तिथल्या आमदारांना भेटायचं होतं म्हणून. तू ऐक तरी पुढे. अंकुश, बरं बोल. सनी, अरे तिथे लाईनला मी दर्शनासाठी उभा होतो. मंदिराच्या गाभाऱ्यात मला आणि माझ्या पुढच्या मुलीला नवरा बायको समजून आशीर्वाद दिला. अंकुश, मग पुढे? सनी, अरे मी काहीच बोलणार तरी तो भटजी रागावला, बोलू नका. अंकुश हे सांगताना हसत होता. सनीसुद्धा हसायला लागतो. मग आता? अरे ती मुलगी खरंच मला आवडली. म्हणजे ती लाईनमध्ये माझ्यापुढे होती तेव्हापासून नोटीस करत होतो. तेवढ्यात भटजीने पण आशीर्वाद दिला. अंकुश, नाव काय तिचं, कुठे राहते? सनी, काहीच माहिती नाही. अंकुश, तिचा फोटो? सनी, ते पण भेटलं नाही. अंकुश, मग आता? तुझं नशीब एवढंच म्हणावं लागेल. सनी, हम्म, पण नेक्स्ट टाईम भेटली ना नक्कीच विचारेन लग्नासाठी. अंकुश, वेड लागलं काय? कोण आहे, कशी आहे, सगळी इन्फॉर्मेशन काढ, मग लग्नाचं बघू. पण एक मिनिट, तू तरी बोलला होतास ना ब्रह्मचारी राहणार? सनी, आत्ता नाही. अंकुश हसत, चढली तुला. सनी. गप्पा मारत बसतात. रात्री उशिरा कधीतरी झोपून जातात. सकाळी जाग येते ते पूजाच्या कॉलने. Good morning baby. सनी आळस देत, गुड मॉर्निंग. तुम्ही आता उठलात? पूजा. सनी मोबाईलमध्ये बघतो तर 8 वाजलेले असतात. ते उशिरापर्यंत बोलत बसले होते म्हणून लेट झालं. सनी, बरं आता घाई करू नका. पूजा, बरं बरं चल मी निघतो, मला मीटिंग आहे. सनी, बरं ब्रेकफास्ट करा मग जा. पूजा. सनी इकडे तिकडे बघतो तर अंकुश दिसत नाही. तो बेडच्या पलीकडे पालथा खाली झोपलेला असतो. परत पडला बेडवरून, अवघड आहे. तसंच त्याला उठवून स्वतः फ्रेश व्हायला जातो. इकडे ऑफिसमध्ये सोनाली आणि विहान एकत्रच पार्किंगमध्ये येतात. दोघेही जास्त बोलत नसतात. नॉर्मल हाय हॅलो करतात आणि निघून जातात. पूजा आणि प्रणाली फिरायला जातात. पूजे, मागे एक गाडी कधीपासून आपल्याच मागे आहे. प्रणाली, बघू थांब आपण. पूजा. दोघी गाडी रिटर्न घेतात आणि त्या ब्लॅक फोर व्हीलरजवळ येतात. तसं पूजा गाडीवरून उतरून जाणारच तर पूजे, जाऊदे, दुसरा कोणीतरी असेल, उगाच मॅटर होईल. प्रणाली घाबरतच, अगं बघू तर. म्हणून जवळ जाते आणि काचेवर टकटक करते. तसं गाडीची काच खाली होते तर पूजा, तुम्ही इथे? पूजे, तू यांना ओळखतेस? प्रणाली गाडी साईडला लावून जवळ येत, पूजा नंतर गाडीमध्ये बघत, तुम्ही आले नाही तरी चालेल. इथे काही प्रॉब्लेम नाही होणार. पण मॅम, सरांची ऑर्डर आहे दोन्ही बॉडीगार्ड. ओके, पण आमच्यापासून डिस्टन्स ठेवा. माझ्या फ्रेंड्स असतील. Pooja, okay ma'am. Bodyguard Pooja आणि प्रणाली गाडीवर बसतात. पूजा, हे कोण गं? कोण होते हे? काय चाललंय तुझं? प्रणाली घाबरून, अगं ते बॉडीगार्ड्स आहेत. आपल्यासोबतच राहतील. असंही ते माझं नाही तुझ्या जिजूंचं ऐकतात. पूजा, ओह, काही प्रॉब्लेम नाही ना? प्रणाली, नाही, चल आपण जाऊ, नाहीतरी त्या ओरडायच्या उशीर केला म्हणून. पूजा थोड्या वेळात कॉलेजजवळ पोहोचतात. बाहेरच कॉलेज कट्ट्यावर काही मुली बसल्या होत्या. पूजा आणि प्रणाली त्यांना जाऊन मिसळतात तरी बॉडीगार्ड्स अंतर ठेवूनच बाहेर उभं राहतात. सगळ्यांच्या गप्पा गोष्टी गोंधळ चालू असतं. मधूनच काही मुलींचं बॉडीगार्ड्सकडे लक्ष जातं तसं बेट लागते. त्या मुलांकडून नंबर घेऊन यायचं. तसं पूजा हसते. चला बेट, ते दोघे कधीच तुम्हाला नंबर देणार नाही. मी पूजाकडून प्रणाली आणि आमच्यापैकी कोणी नंबर आणला तर अमृता, तुम्ही म्हणाल तिथे पार्टी. पूजा हसतच, कारण तिला माहिती होतं नंबर देणार नाही. ओके बोलून मैत्रीण जाते पण ते दोघे तिला कसलाच रिस्पॉन्स करत नाही. एकापाठोपाठ जातात तरी ते काही बोलत नसतात. त्यातला एक लाजत असतो पण शांत बसतो. पूजा हसतच, भेटला का नंबर? यार कसले आहेत, एवढं त्यांना मनवलं तरीही नाव पण सांगायला तयार नाही. अमृता नाक मुरडत, बरं चला कॅफेत जाऊ, भूक लागली ना? दुसरी मैत्रीण, बरं मी आलेच गाडी घेऊन. अमृता. अमृता कॉलेजमधून गाडी घेऊन बाहेर येत असते की समोरून येणारी गाडीला धडकते आणि खाली पडते. तसं सगळ्या पळतच जातात. त्यांना असं बघून बॉडीगार्ड्स पण पळत जातात. तिला थोडंफार खरचटलं होतं आणि पायाला दुखापत झाली होती पण उठता येत नव्हतं. बॉडीगार्ड जवळ येताना बघून पूजा हातानेच थांबायचा इशारा करते. अमृता, तू चालू शकतेस काय? पूजा तिला उठवत, नाही गं, दुखतंय, पाय उचलत पण नाही. अमृता रडत होती. बरं पाणी पी, शांत हो, आपण डॉक्टरकडे जाऊ. पूजा, अगं पण आपण जाणार कसं, हिला लागलंय त्यात पाय उचलत नाही. दुसरी मैत्रीण, अमू तुला उचलून घेतलं तरी चालेल का? पूजा, ए पूजा तुला माझं वजन झेपेल का? नाहीतर माझा दुसरा पाय मोडायचा. रडतच हसत बोलते. तू गप गं, सांग फक्त, तुला उचलून घेईन. Pooja, yes baby of course म्हणून अमृता हसतच पूजाकडे बघून हात पसरते तर पूजा बॉडीगार्ड्सकडे बघून शॉन, जेम्स तसं ते पळत येतात. येस मॅम, हिला उचलून घ्या आणि एकजण पटकन गाडी इकडे आणा, हॉस्पिटलला जायचं आहे. पूजा तसं त्या मैत्रिणी घाबरूनच बघायला लागतात. तसं बॉडीगार्ड्समध्ये जेम्स गाडी आणायला जातो तरी शॉन अमृताजवळ येतो. मिस, तुम्हाला चालता येईल का? उचलून घेऊ? तिच्याकडे बघत तरी अमृता डोळे फाडून बघत होती. बाकी सगळे त्याच्याकडे बघत असतात. तेवढ्यात गाडी येते. शॉन उचलून घे पूजा बोलते तसं तो काही विचार न करता दोन्ही हातावर उचलून घेतो आणि गाडीत मागच्या सीटवर बसवतो. पूजा पटकन जाऊन बसते आणि बाकीच्यांना, तुम्ही गाडी घेऊन हॉस्पिटलला या.
मी घेऊन जाते. सगळे काहीही विचार न करता हॉस्पिटलला जातात. तिकडे परत शॉन तिला उचलून घेतो आणि आत जातो. डॉक्टर चेक करतात आणि एक्सरे सांगतात. तेवढ्याच वेळात कोणी काहीच बोलत नव्हतं. शॉन, जेम्स सगळं बघत होते. कोणालाही समजत नव्हतं ते दोघे आपल्यासोबत का आहे, एवढं का धडपड करतात. तरीही सगळे शांत होते. पूजा आणि प्रणाली डॉक्टरला भेटतात. तरी कळतं की फ्रॅक्चर नाही पण तिचा पायाला मुरगळलंय म्हणून दुखतंय. मेडिसिन वगैरे देतात. पूजा बिल भरून बाहेर येते. सगळे बाहेर असतात. अमू चालू शकतेस का, उचलून घेऊ दे. पूजा हसू दाबत. तसं अमृताला असते आणि नंतर पूजा तुला त्याचं नाव कसं माहिती आणि त्याने आपल्याला एवढी मदत का केली? चला बाहेर कॅफेत सांगते. पूजा, प्रणाली आणि पूजा हाताला धरूनच अमृताला बाहेर घेऊन येते. आता पाहूयात पुढे काय होणार ते, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.